तुम्हाला हेअर केसांना डेकोरेट करण्यासाठी 100 रुपयाला व्हरायटी भरपूर आहे. व्हरायटी मोतीवाला पण आहे, हे असं आहे बन, खूप छान छान. तुम्हाला ज्या कलरची साडी असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे मिळून जाईल. बघा, जसं पिंक आहे, येल्लो आहे, रेडमध्ये तर सर्रास चालतो, येल्लो पण आहे. हे पण खूप सुंदर आहे बघा, सुंदर आहे. 100 रुपयाला. बार्गेनिंग करा, 80 रुपये, 75 रुपये, जसं पाहिजे तसं मिळून जाईल तुम्हाला. तो 100 सांगतोय, तुम्ही बार्गेनिंग करा. हे पण मरून कलरमध्ये आहे, ग्रे कलरमध्ये आहे. 100 रुपयाला कोणतेही घ्या, 100 रुपये. प्लस हे बघा, हे असं डिझायनर, म्हणजे डिझायनर ज्या साड्या असतात आपल्या डायमंड किंवा अशा चमकीवाल्या, त्यासाठी हे सगळं चालून जाईल. हे बघा, हे पण छान आहे, 100 रुपयाला. पिंक आहे, रेड आहे, कोणत्याही कलरमध्ये घ्या तुम्ही, कोणतेही घ्या, 100 रुपयाला आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसं काय मुंबई? आज आपण आलेलो shagun hotelच्या गल्लीमध्ये परत आणि आज आपण वेगळं बघतोय. म्हणजे आपल्याला प्रत्येक प्रोग्रामला किंवा लग्न सराईला किंवा कोणत्याही फंक्शनला आपल्याला हेअर ॲक्सेसरीज पाहिजे असते. म्हणजे काहींचे छोटे केस असतात, त्यांना लांबे दिसण्यासाठी किंवा असं फॅन्सी बन्स वगैरे किंवा हेअर ॲक्सेसरीज, हेअरस्टाईल केल्यानंतर पण लावणारे वस्तू इथे सर्व मिळतात. तुम्ही मागे बघू शकता. आज आपण ते सगळं एक्सप्लोअर करतोय. असे 2-3 ठिकाणं मी दाखवते shagun hotelमध्ये गल्लीमध्ये, तिकडे तुम्हाला हेअर ॲक्सेसरीज मिळतील. चला तर मग यांच्याकडे काय काय आहे ते आणि काय काय रेट्स आहेत ते. ये सब हेअर ॲक्सेसरीज ही है.
हाँ मैडम, हेयर क्लिप
मुझे लगा वो <laughs> बॉल पे लगाते हुए. क्या रेट है इसका?
50 रुपीज.
50 रुपीज़ में 5 है ना?
हाँ.
ओके, ये सब अलग अलग कलर्स वाले आहेत, हे सगळे वेगवेगळे कलर्स वाले आहेत. असे बी हे पण 50 रुपीजला.
हाँ, सगळं 50.
मराठी में बोलू चलेगा ना?
हाँ, चलेगा.
हे पण 50 रुपीजला पूर्ण सेट आहे ना हा?
पूर्ण सेट आहे.
किती आहे? 2 3 4 5 6चा सेट आहे हा 50 रुपीजला. हा पण, हे पण सर्व 50ला.
सगळं 50ला.
हे पण पूर्ण 50ला. तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून मुलांच्या मुलींच्या बड्डेला वगैरे पण देऊ शकता. पूर्ण अख्खं पॅकेट दिलं तरी मुलं अगदी खुश होऊन जातील. हे बघ, खूप सुंदर सुंदर क्लिप्स आहेत.
20 रुपया लगेगा.
हे पण 50ला. और ये हे साधे पण 50लाच.
हा, सगळं सगळं.
ओके ओके, हे असं वेगवेगळे ॲक्सेसरीज आहेत, जसं तुम्हाला बनवरती वगैरे लावायला.
10 रुपयावाली पण आहे.
हे कितीला आहे?
हा, 30ला एक, 50ला दोन.
50ला 2, 30ला 1. हे लहान मुलांसाठी कॅपचे क्लिप्स पण आहेत. हे काय रेट आहे?
सेम रेट आहे मॅडम.
हा सेम, 30ला 1, 50ला 2.
30ला एक, 50.
हे पण वाव, नाईस, खूप छान आहेत बघा, छान क्लिप आहे.
हा.
हे सगळे फ्लॉवर्स वगैरे तुम्हाला डेकोरेशन करण्यासाठी, कोणतंही डेकोरेशन करण्यासाठी तुम्ही हे फ्लॉवर्स वापरू शकता. मी तर असे फ्लॉवर्स केकवर पण लावते आणि तुम्ही हेअरसाठी पण आंबाड्यावरती लावायला, बनवरती लावायला वगैरे खूप छान छान वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे असं पिनवाले पण आहेत. हे असं इसको क्या बोलते हैं? काटा काटा. आणि हे असं क्लिपवाले पण आहेत, म्हणजे क्लिपवाले असे लावू शकतात आपण आणि हे असं आपण डायरेक्ट लावू शकतो, असं पण आहे. दोन्ही सेम रेट आहे. त्याचं काय रेट आहे?
सेम रेट आहे, सेम.
सेम.
30ला एक, 50.
30ला एक, 50ला दोन. आणि ह्या वेण्या?
हा, 50.
50ला एक. ती वेणी अंबाड्यावरती घालायला की कोणत्याही हेअरस्टाईलवरती लावायला तुम्हाला कामाला येईल. असे खूप डिझाईन्स आहे त्यांच्याकडे. 50ला एक आहे, तुम्ही बार्गेनिंग करा, कमीला मिळेल. इकडे सगळीकडे बार्गेनिंग चालते. फक्त डिझाईन्स बघून घ्या काय काय आहे ते. हे बघा, हे पण असं आहे मस्त डायमंडसारखं वाटतंय. वेगवेगळे कलर्स आहेत. हे पिंकवाले आहे, बटरफ्लायवाला आहे, हे पण सुंदर आहे एकदम. ते वेगवेगळे आहे त्यांच्याकडे. हे पण आहेत. तो क्या बोलते? क्रंचेस.
क्रंची.
क्रंची क्रंची पण क्या रेट आहे इसका?
20 का एक, 50ला 3.
20 का एक, 50ला तीन आहेत. वेगवेगळे सॅटिनच्या कलरफुलवाले पण आहेत आणि सिंगल कलरवाले पण आहेत. हे सगळे क्रंचीज तुम्हाला मिळत आहेत. आणि हे कितीला?
हा, बोय बोय.
कितीला?
30ला एक, 50ला.
हा असा बो येतो सेम 30ला एक, 50ला दोन आहेत. हे तुम्ही लॉंग केसला असं केसांना असं छोटासा बंद करून लावू शकता. बरीच हेअर असेसरीज आहेत. हे पण एक आहे मस्त. हे कितीला?
50.
50ला. हे हा गजरा आहे, सर्रास हल्ली घातला जातो आंबाड्यावरती वगैरे. 50ला दोन. और ये भी सेम?
हा, सेम.
हां, सेंटेड आहे ते. हा, याला सुगंध येतोय. सेंटेड आहेत. 50ला, 50ला दोन ना?
हा.
हे पण क्लिप्स आहेत. हे क्लिप कितीला?
100.
बटरफ्लाय क्लिप आहे 100 रुपयाला. हे असं बरंच असेसरीज आहे त्यांच्याकडे. 100 रुपयाला लहान मुलींना लावायला हे कलरफुल हेअर्स आहेत. पुढे असं लावतात, क्लिप आहे त्याला दिलेला. असं लांब केसामध्ये हे लावले स्ट्रिप्स किती जर हायलाइट्स केल्यासारखे दिसतात लहान मुलींना. वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत. किती आहेत? 5, 1, 2, 3, 4, 5, 6 आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये 6. आणि हे रेट
ते 150 रुपये.
150 रुपयाला हा आंबोळा आहे बन लावण्यासाठी वरून. आणि हे वेणी
150 रुपये.
कोणतीही घ्या, 150 रुपये. वेणी आहे रेडीमेड, डिझाईनवाली पण आहे, प्लेन पण आहे, 150 रुपयाला.
ते आंबोळे सकट ते 100 आहे.
हे आंबोडे सकट
150 आहे, ते 100 आहे.
100. क्वालिटी वेगवेगळी आहे का?
हा,
क्वालिटी वेगवेगळी आहे, अलग अलग आहे क्वालिटी.
आणि ते याच्यामध्ये आंबोळा आहे, त्याच्यामध्ये आंबोळा नाही, 100 रुपयाला.
हां, आंबोड्यावाला 150 रुपये, आंबोड्यावाला 150 रुपये.
आंबोळ्याला 150 आणि ते 100 रुपये.
हे जॉईंट आहे आणि हे सिंगल पाहिजे असेल तर 100, एकच भाव म्हणतोय.
हा, माझ्याकडे भाव एकच आहे, भाव होत नाही.
तुम्हाला कलर जसा असेल केसांचा, ब्राऊन, बरगंडी, ब्लॅक, तसं इथे तुम्हाला कलरचे शेड्स मिळून जातील. क्लिप आहे लावायला, म्हणजे ज्यांचे पातळ केस असतात त्यांना असं वरून असं लावलं की मस्त वाटतं, तो बनसारखं असं छोटंसं. 2-3 पण लावू शकता, एक पण लावू शकता. 100 रुपयाला आहे हे. शेड ब्लॅक आहे, ब्राऊन आहे, बरगंडी आहे. परत हे असं डिझायनर पण आहे, थोडंसं वेगवेगळे मिळतात. 100 रुपयाला एक. प्लस हे निकाल के दिखाव ना ये वाला. हे पण असं लॉंग, असं मोकळ्या केसांसाठी जर सुट्टे केस असे पाहिजे असेल तर हे पण असं खाली कर्ल्स दिलेले आहेत. हे पण असं सेम केसांवरती लावायचं असेल, असं हा आपला क्लिप असतो ना तसाच हा क्लिप असतो आणि हा असा लावायचा असतो. हा रबर नाही येत, त्याने असं लावून ठेवला आहे, पण हा असा तुम्ही केसाला लावू शकता. कितीला आहे?
ते 200 रुपये.
200 रुपयाला आहे हे केस.
त्याच्यामध्ये लहान आहे 100 वाली.
100वाले लहान पण आहेत आणि हे आहे 150, 200वाले आहे ना हे? हे 200वाले. ह्याच्यात पण तुम्हाला कलर ऑप्शन आहेत. ग्रे म्हणजे थोडंसं ब्लॅक डार्क आहे, ब्राऊन आहे, बरगंडी, असे कलर ऑप्शन्स येतात ह्याच्यामध्ये पण. हे पण एक बन आहे मस्त. कैसा ओपन करणार दिखाओ. असं ना, ये ह्याचं क्लिप इथून आहे, क्लिप हा इथून आहे असा, आणि हा असा ऑन करून आपल्याला केसांमध्ये लावायचा आहे.
हा,
क्या 100 रुपया?
100.
हे सब 100 रुपयेवाला आहे ना आयटम?
हे सब 100.
हे सगळंच 100 रुपीज आहे. हे पूर्ण तुम्ही असं पूर्ण आंबाडा भरलेला असं आहे, मोगऱ्यांच्या फुलाचं आहे, हे डिझायनर आहे, असं सर्व तुम्हाला मिळून जाईल. 100 रुपयाला आहे फक्त. छोटा मोठा जसा डिझाईन पाहिजे जसा कलर पाहिजे, ब्राऊन, ग्रे, म्हणजे थोडासा बरगंडी, सगळी डिझाईन 100 रुपयाला आहे. ही खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे पण डिझाईन सुंदर.
भारी भारी आंबोळे बघा, बघा 100 रुपये.
हा हेवी 100 रुपयाला
हे बी ते पण 100 रुपये भारी में बघा. 150-200 रुपये दुकानमध्ये भाव आहे.
एवढा आहे ना भाव. कलर पण केसांचा असा आहे ना की नॅचरल वाटेल असे हेअर्सचा कलर्स आहेत.
150-200. आणि फुल काय
Black, brown, light brown, dark brown, जो तुमच्या केसाला सूट होईल तसा तुम्ही कलर घेऊ शकता.
आता काय पब्लिक नाही, नाही तर अजून भरपूर व्हरायटी भेटणार.
किती मी रोज येते या गल्लीमध्ये, मी बघते तुमच्याकडे गर्दी.
नाही नाही, आता काय पब्लिक नाही, गावाला गेली ना, तो हा माल कमी आहे.
गावाला गेली आहे.
ते 200 रुपये.
हे पण बघ, हे 200 रुपयाला पूर्ण राणी कलरचा फ्लॉवर्स आहे ते गुलाबांचा आणि हा रेड कलरमध्ये आहे.
दुकानमध्ये 400 रुपये भाव आहे याचे. गुलाबचे आंबोळा आहे. रेट कमी नाही, एकच भाव आहे.
200 रुपये ना?
हा, आणि ते 150.
काहीच कमी नाही होत तुमच्याकडे?
काय कमी नाही, ते 150 रुपये इकडे, ते 50 रुपये.
काहीच नाही. हे पण आहे बघा, हे पण एक बन 50 रुपये. हे रबर सारखं असतं, रबर.
बघा बघा,
आणि हां, हे बघा कलर पण असं रबर सारखं.
कलर पण आहे बघा.
आणि तुम्ही छोटासा तुमचा आंबाडा बांधल्यानंतर, बन बांधल्यानंतर त्याच्यावरती हे असं लावू शकता किंवा तुम्ही पॉनीला पण हे लावू शकता. तसं मस्त कलर तुम्ही जे पाहिजे त्या कलरमध्ये अवेलेबल आहे. असं स्ट्रिप्स केलेल्या कलरमध्ये पाहिजे तर ते पण अवेलेबल आहे. आहेत लहान मुलींसाठी सुंदर 30 रुपये ना?
आणि ते 100 रुपये, ते 30 रुपये.
हे 30 रुपयाला. हे पण हे 30 रुपयाला एक आहे.
हां हां, ते पण 30 रुपये,
व्हरायटी आहे यांच्याकडे भरपूर. हे पण 30 रुपयाला आहेत. हे बघ, हे पण 30 रुपीजवाले आहेत. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळी डिझाईन आहे. हे पण
30 रुपये, 30.
ओके. आणि हे 100,
हा, ते 100 आहे.
100 रुपयाला आहे.
आणि बघा ते हल्दी सेट आहे 200 रुपयाला.
आणि हळदी सेट 200 रुपयाला पूर्ण.
हा, पूर्ण.
हल्दी की किंवा ह्याला पण वापरू शकतो, गोदभराई में भी यूज कर सकते ना.
भरपूर भरपूर आहे. हा, ते 200 आणि ते 150 रुपये, ते 100 रुपये पूर्ण.
हो. आणि हे बिंदी, बिंदी पूर्ण सेट, एक सिंगल नाही मिळत आहे.
भेटणार ना.
ओके. हे सगळे कितीला म्हणालात?
ते 200 रुपये.
200 रुपयाला सेट आहे ते मस्त मस्त.
ते 250 रुपये.
250 रुपये, 200 रुपये असे. पण हे
आणि कलर पण भेटणार.
कलर पण मिळणार ना ह्याच्यामध्ये?
हां, बघा खाली पण लावले कलर.
ओट भरणीसाठी किंवा आपल्याला
दुकानमध्ये 400, 450, 500 रुपये भाव आहे.
हो हळदीसाठी वगैरे पाहिजे तर ते सेट पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हां,
प्लस हे असे लॉंगवाले तुम्ही जसं पाहिजे तसं डेकोरेशन हेअरचं करू शकता. असे हे लांब असं असं पण येतं. हे कितीला आहे?
100 रुपये, 200 रुपये, 250 रुपये भाव आहे दुकानमध्ये.
100 रुपये. ओके. हे असं प्लेन तुम्हाला गंगावन पाहिजे असेल पूर्ण प्लेन केस तरी ते पण आहे 200 रुपयाला.
लेकिन भाव एकच आहे, काय कमी नाही. ते 200 रुपये स्टेटवाला आहे वो अपना.
हां, और हे ये पण, ये उपरवाला 150 रुपयाला आहे.
ते 100 रुपये, ते 150 रुपये.
हे प्लेन मोकळे केस दाखवायचं असेल तर.
दुकानमध्ये 300 रुपये भाव आहे.
पण हे सेम रेट असतात ना, रेग्युलर हेच रेट असतात ना?
ते ते ते
म्हणजे आता गिराकी नाही म्हणून कमी रेट असं काय नाही ना?
नाही नाही, कमी काय नाही, कधी पण घेऊन जावा.
छान आहेत बघा. हे काय रेट आहे याचा?
200 रुपये, 200 वाली, 250 वाली आणि 150 वाली.
200 रुपये. 250 आणि 200 मिक्स आहे ना?
हां, सगळे आहे बघा, 150 आहे, 200 आहे आणि 250 रुपये.
हा लग्नामध्ये हळदीसाठी चालू. ते रबर्स पण आहेत अवेलेबल. क्या रेट कितने में ये? 10 रुपयाला. कलरवाला भी 10 रुपये, सब 10 रुपये. आणि अशी सिंगल बिंदी पण तुम्हाला इथे मिळते. सिंगल बिंदी आणि कानातली असे. हे कितीला आहे? इथे चिंटू इधर उभं रे, इधर खडा रे. आ तुझे लेती हूँ ना video में. देखो, हाय कर, हाय कर, हाय कर. हाय, क्या नाम तुम्हारा? लक्की. लक्की. ये 50ला आहे, 50ला आहे ना हे? ओके. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील भरपूर हळदीसाठी वगैरे. हे बन कितीला आहे? हे कितीला आहे?
50.
50. हे काय?
हाताचा आहे.
हाताच आहे. ओके. आणि आणि ते रिंग आणि हाताला बांगडीसारखं असते ते आहे.
हल्दीमध्ये नाही का?
ओके.
सिंगल पण आहे, सेट मध्ये पण भेटणार.
सेटमध्ये पण. असं काय रेट आहे?
20ला एक, 50ला तीन.
20ला एक, 50ला तीन. और छोटू, तेरा नाम क्या है?
मेरा उगन.
हाँ?
उगन.
उगन.
हाँ.
ओके. और ये गजरे विजरे?
30 का एक, 50 का दो.
30 का एक, 50 का दो. मोगऱ्याचे, अबोलीचे गजरे.
वो नहीं रहता धंधे पे, पढ़ाई करता है.
अच्छी बात है, पढ़ाई करते हैं तो अच्छी बात है ना पढ़ाई करना.
नहीं, अभी स्कूल बंद है ना.
हाँ, मोगरे का नहीं, अच्छी बात है ये.
सेम रेट है मैडम.
13 तारीख से स्कूल चालू होगा तो धंधे में नहीं है.
हाँ, अच्छा है पढ़ाई करना. हे मस्त मस्त आहे ते बघ, सुंदर सुंदर. सेम रेट मध्ये रेट तो बोल.
वही 30 का एक, 50.
ओके, ऐसा है. ये भी लंबा भी.
कुठला पण घ्या.
हाँ.
कुठला पण घ्या, 50ला दोन, 30ला एक, 50ला दोन.
हा, 30ला एक, 50ला दोन.
किती सुंदर सुंदर गजरे आहेत बघा, मस्त.
पुरा बता.
100 रुपये. हे पण, हा पण क्लिप सुंदर आहे.
आणि याच्यामध्ये 50 वाली पण आहे.
50.
50. हे दोन आहेत म्हणून 100.
ते 50 वाली पण आहे बघा.
आणि हे एक आहे, सिंगल आहे का?
ते पण 50 रुपये. हा, ते पण 50.
सिंगल 50. ओ वाव,
ते पण 50.
मस्त.
याच्यामध्ये ते 30 वाले आहे, याच्यामध्ये 50 वाली पण आहे, आता नाही.
हे 30 वाला आहे.
हा, ते 30 रुपये.
हे मस्त आहे, 30 रुपये ना.
ते ते दुसरी वेगळी वेगळी येतो, आता नाही, संपले.
आणि हे मला कितीला सांगितलं रे रोज तू?
ते 20ला एक, 50ला तीन आहे.
50ला तीन.
हा,
छान छान व्हरायटी आहे, खूप सारी आहे. तुम्ही या, विजिट करा.
ते 30ला एक, 50ला दोन.
हे काय, हे काय आहे?
50 रुपयाला आहे ते.
हे काय पण? हा, असं सिंगल सिंगल डिझाईन
आता सिंगल
हेअर मध्ये डेकोरेट.
हेअरमध्ये डेकोरेशन करायला सिंगल सिंगल पाहिजे असेल तर. छान छान.
ते 50 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे.
हे पण आहे बटरफ्लाय, 100 रुपये.
100 रुपये, 24 पिन आहे.
दाखव, ओपन करते हे.
हा दाख,
वाव, हे बघ, असं पण सुंदर आहे हे पण.
याच्यामध्ये 24 पिन आहे, 100 रुपयाला.
100 रुपयाला 24 आहे त्या.
दुकानमध्ये 200 रुपये डब्बा, आमच्याकडे 100 रुपये.
सुंदर सुंदरच आहे बघा, मस्त आहे.
ते दुकानमध्ये 100 रुपये, आमच्याकडे 50.
वेणी आहे ही मस्त मोगऱ्यासारखी. काय रेट आहे ह्याचा?
हा, 50 रुपये मॅडम.
50 रुपयाला. पूर्ण मोगऱ्यासारखं पाहिजे तर ये लाईटवाली वेणी दाखवा.
लाईटवाली पण वेणी आहे. हा, लाईटवाली पण वेणी आहे.
लाईटवाली वेणी बघ या, <laughs> मस्त लाईटवाली वेणी 150 रुपयाला.
हा, 150 रुपयाला भाव आहे. एकच भाव, आमच्याकडे भाव नाही होत.
तुमचे नाव आणि नंबर सांगा ना.
हा,
नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव विजय गुप्ता.
विजय गुप्ता.
हा, नंबर 7905646550.
नंबर? हाँ, 0. और Address क्या है प्रॉपर यहाँ का, क्या बोलना है?
अपना दादर 28 और वेस्ट D'Silva road, अपना ये shagun hotel का गली, यस प्लाजा बिल्डिंग.
shagun hotel का गली ना? और बैग का शॉप है भारतीय खादी भंडार के इसमें बैठते हैं ना.
हाँ, आगे अपना ये
और श्री डिज़ाइनर शॉप है, छोटा फ्रूट जूस सेंटर है उसके सामने.
सामने.
हे बघा, छोटा छोटा फ्रूट सेंटर आहे आणि डिझायनर म्हणून शॉप आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर हे बसतात. आणि ही आहे शगुन हॉटेलची गल्ली. हे आहे स्टेशन समोर. तिथून सरळ सरळ चालत आल्यानंतर तुम्हाला हे अगदी राईट हँड साईडला सेकंड थर्ड स्टॉलच आहे यांचा. आणि ह्याच गल्लीमध्ये थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला दोन अजून असेच हेअर ॲक्सेसरीजचे स्टॉल्स मिळतील बघायला आणि तिथे पण असेच रेट्स असतील, मला आयडिया नाही, पण मला इकडे जास्त व्हरायटी दिसली आणि रिझनेबल रेट्स वाटले म्हणून मी हा ह्याचा video बनवलेला आहे. तर अजून 2-3 जणं पण आहेत, तुम्ही तिकडे पण जाऊ शकता, पण ह्याच्याकडे जास्त व्हरायटी आहे. आजचा हा video तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth. Take care.